मित्रांनो, पुसेगाव हिंद केसरीचा मानकरी आणि काल एक नामांकित बिनजोड झाली, त्या बिनजोडचा मानकरी म्हणजे आपला हरण्या सहाशे बावीस सुद्धा आलेला आहे मित्रांनो आज. सातारा एक्सप्रेस बलमा आलाय मित्रांनो आज खासदार केसरी पठारवाडी मैदानात. मित्रांनो, कॉकटेल आलेला आहे आणि कॉकटेल आणि सातारा एक्सप्रेस बलमा पळणार आहे.
मित्र कालिदास अप्पा घाटे पटवाडीकर हे आजच्या
हा तुमचा व्हिडिओ लय व्हायरल जातो आपण. एन डी शेठ पाटील यांचा रायफल दहा दहा सुद्धा आलेला आहे आज पठारवाडी मैदानात. वडकीकरांचा व्हाईट गोल्ड पक्ष सुद्धा आलेला आहे आज पठारवाडी मैदानामध्ये. पैलवान राहुल दादा जगताप यांचा कन्हैया आलेला आहे, हिंद केसरी कन्हैया. मित्रांनो, भारत केसरीचा मानकरी म्हणजे आपला वडकीकरांचा बैजा सुद्धा आलेला आहे. खूप दिवसांनी बैजा आलेला आहे आज मैदानात. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रभर नाव गाजत असलेला धीरज शेठ भांडवलकर यांचा पुसेगावचा मानकरी बादल सुद्धा आलेला आहे. यज्ञेश नानासाहेब तरस किवळे यांचा शंकर सुद्धा आलेला आहे आज पठारवाडी मैदानात. कलर ग्रुप कलर ग्रुप भिवरी यांचा कलर सुद्धा आलेला आहे आज. महाकाल ग्रुप मुळशीकरांचा मथुर सुद्धा आलेला आहे मित्रांनो आज पठारवाडी मैदानामध्ये. किवळेकरांचा सर्जा सुद्धा आलेला आहे आज पठारवाडी मैदानामध्ये. राजा कुठला राजा आहे हा? कुठलं आहे जुळेवाडी? कराडापासनं.
लक्ष.
लक्ष कुठला लक्ष दादा? कसं घाणवडचं लक्ष. कुठनं आलायस? जिल्हा कुठला आहे?
सांगली जिल्हा.
सांगली.
हां.
एवढं लांबून आलात त्या.
होय, एकशे.
सोनगाव सातारकरांचा रामा शेठ सुद्धा आलेला आहे पठारवाडी मैदानात. पार्वती ज्वेलर्स खेड शहापूर यांचा वजीर नऊशे सोळा आलेला आहे आज पठारवाडी मैदानात. मावळकरांचा सर्जा आणि सोन्या सुद्धा आलेला आहे मित्रांनो आज पठारवाडी मैदानात. सोन्या सुद्धा आलेला आहे मित्रांनो आज. माधवबुवा भाकरवाडी आणि रणजित घिसरे यांचा सोन्या. मिल्खा शेठ सुद्धा दाखल झालेला आहे मित्रांनो आज पठारवाडी मैदानामध्ये. हम्म.
सध्या महाराष्ट्रामध्ये जो नाव गाजवतो तो गजा फोर बाय फोर पण आलेला आहे. मित्रांनो, शेवाळ्या आबांचा बावरा सुद्धा आलेला आहे. वडकी दत्त जयंतीचा एक नंबरचा मानकरी. सध्या महाराष्ट्रभर जो नाव गाजवतोय असा शिरसवडीकरांचा रायफल सुद्धा आलेला आहे मित्रांनो आज.
अशा दोन्ही बैलगाडी मालकांनी
डोंजेकरांचा बुलेट सुद्धा आलेला आहे मित्रांनो आज पठारवाडी मैदानामध्ये.
दोन बैलगाडी मालक कोण आहेत बघा.
हो, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कुठून आलाय दादा आपण?
लोणावळ्यावरून.
लोणावळ्यावरनं. काय आपल्या बैलाचं नाव काय?
भारत.
भारत. लयच लांब ना आलेत.
हो.
कोणासोबत पळणार आहे भारत आज?
भारत आज अं, दुर्गा संघ पळणार.
दुर्गा संघ. ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
धन्यवाद धन्यवाद.